To you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू you. दोनच दिल्या आणि पप्पाला.
मी फायव, मी ना फाय फाय.
पप्पी दे.
तर आज जेवणाला आहे बघा, भात होतं, तर आईने असं चिकन बिर्याणी टाईप बनवलं आहे. इकडं आहे चिकनचा रस्सा, इकडं आहे करी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. आता चालले गौरांशला स्कूलला घेऊन. ब्लॉग काय सकाळपासून स्टार्ट करायलाच भेटला नाही. आणि आज आहे भाऊंचा बड्डे, आज काकाचा बड्डे. सोनू, ओय बघ बघ, काकाचा बड्डे आहे. काका हा तुझा नाही बड्डे.
माझ्या माझ्याकडे
नुसता पाण्यात जातोय गौरांश, गंदा पोऱ्याचा.
माझ्याकडे बघते.
बाबा आले बघ पाठीमागून. रिक्षा आहे का?
नाही.
चला आता निघतो, स्कूलमध्ये सोडून येते पटकन याला आणि मग ब्लॉग स्टार्ट करते. आणि सगळे कामं वगैरे झालेले आहेत. चिकन बनवलं आईंनी आणि आज आहे भाऊंचा बड्डे, तर भाऊंना वाढदिवसाची खूप सारे शुभेच्छा. बघूया संध्याकाळी काय होतंय काय नाही ते. तर चिकन बनवलेलं आहे आईंनी, कलेजी बनवलेली आहे आणि मी चपात्या बनवल्या. गौरांशला सुद्धा टिफिनला द्यायची होती. मस्ती बघा, काल कसा करत होता गौरांश, माकडाची ॲक्शन बघून बघून तर आम्ही हसून पोट दुखायला लागला. असं मस्ती करत असतोय. तर आज जेवणाला आहे बघा, भात होतं, तर आईने असं चिकन बिर्याणी टाईप बनवलं आहे. इकडं आहे चिकनचा रस्सा, इकडं आहे कलेजी पीठ. इकडं प्रेम होतो चाललेला आहे. आणि कसा राग येतो गौरांशला?
नाही, माझा सोनू येतो ना बाळा.
पप्पा ओरडले का रेड लाईट होते आणि मम्मा ओरडली का ग्रीन लाईट होते, है ना? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जीव आहे, जीव आहे.
जीव आहे माझा.
आणि मी
हं? तू जीव खडा.
जरा खडा खडा घ्या खडा.
बघल तेव्हा डोक्यावर खडा. बॉक्स ना, माईकचा बॉक्स ना, चल. ठेवला बघ.
मलाच कामाला लावताय.
मला जराशी पिनू आखवलेस ग तू काय.
असू दे, बायको आहे, चालते.
जीव घे ना गरीबाचा. बायको आहे ना, चालतंय ना.
हा ना, चालतंय ना, चालतंय ना, चालतंय ना.
जीव घे गरीबाचा. बाप झालेल्या पोराच्या बाप पोऱ्या कुठे गेला कोपऱ्यात. जा माईकचा बॉक्स जा, हे पकड जा, तिथेच टाक माईकचा बॉक्स, तिथेच ठेव माईक.
आणते आणते. अच्छा, साप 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 साप.
मॅग्नेटची बाजू नीट ठेव.
चला चहा पियाला चला. चहा ठेवलाय मी. छान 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 वाजलेत ते म्हणजे छान 4:45. आणि आता मी भाकरी केलेल्या आहेत या दोन तांदळाच्या, कारण पीठच नव्हतं जास्त म्हणून मग थोडंसं होतं त्याच्या गौरांश आणि मला, कारण मला नाचणीची आवडत नाही. आणि ही आहे ती नाचणीची भाकरी, ती नाचणीची भाकरी करायला घेतली. तर या सुद्धा 6-7 झालेले आहेत आणि छान असे फुगले, बघू शकता एक साईडने. तर अशा पद्धतीने मी पुढं बघायलाच तुम्ही तीन प्रकारच्या पिठाच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आणि ही आता भाकरी झालेली आहे नाचणीची आणि ही टाकलेली आहे आता मी ज्वारीची, कारण ही भाकरी खाणार आहेत बाबा. आणि ही एक अशा दोन इकडं नाचणीच्या आहेत. अशा तीन प्रकारच्या भाकरी केलेल्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर हे चिकन होतं, तर यांना चिकन नव्हतं खायचं, कारण खाऊन खाऊन ते कंटाळले चिकन. मग ते बोलले मला बनवायला सांगितलंच नाही. बोलले बोंबील आहेत का, तर मी बोललो हाय. मग बोलले नाही मला की बनव वगैरे. मीच बोलले की मग मी बनवतो तुमच्यासाठी बोंबील. मग हे आता बोंबील होते ते कट करून घेते, म्हणजे शेपूट आणि पुढचं डोक्याचा भाग हे कट करून घ्यायचा आणि मधून कट करायचं. एका साईडला एक भाकरी राहिलेली ती करत होते आणि एका साईडला बोंबील कट करून घेत होते. तर पटापट पटापट आता मी बोंबीलसुद्धा कट करून घेणार आहे. आणि आल्यावर त्यांनी बोंबलासोबतच भाकरी खाल्ली, बाकी दुसरं काय घेतलं नाही. त्याच्यानंतर मग थोडीशी बिर्याणी घेतलेली त्यांनी, पण बोंबलासोबतच खाल्ली. आता एक भाकरी राहिलेली ती झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि त्याच्यानं आता एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्या गरम पाण्यामध्ये मग मी ते सुके बोंबील टाकले आणि थोड्याच वेळानंतर मग कांदा वगैरे कापून घेणार आहे. हे झाल्याच्यानंतर कांदा कापून झाल्यावर त्याच्यात आपलं टोमॅटो, मिरची, हळद, मीठ, मसाला ते सगळं पुढचं आहेच दाखवायचं. तर अजून माझं बोंबील कापूनच चालूच आहे, कारण कापून काही एवढूशे होतात ते. तर आता पटापट पटापट कापून घेते. झालेले आहेत आता माझे बोंबील कापून बहुतेक. आणि इकडे बघू शकता एका टोपात मी गरम पाण्यात टाकून ठेवलेलं, 5 मिनटं तरी टाकून ठेवायचं, कारण वास वगैरे येतो किंवा त्याच्यावरती बोंबलांच्यावरती काय असते ते निघून जातं सुक्या बोंबलांवरती. तर कांदा वगैरे कापून सगळं मी टाकलेलं आहे, हळद, मीठ, मसाला. आणि ही वेणी दिसते ती क्लासमध्ये एकीने घातलेली माझी. आता आम्हाला सांगितलेलं उलटी उलटी सागरवेणी म्हणजे उलटी घ्यायची, तर ते सुद्धा आमचं झालं, मला येते थोडेफार जमले. त्यानंतर आता गरम पाण्यातून बोंबील काढून मी याच्यात टाकलेले आहेत आणि मस्त आता त्यांना वाफेवर शिजवून घेणार आहे. आणि विदिन 5 मिनटात होऊन जातात ते बोंबील आणि भाकरीसोबत खायला तर एकच नंबर लागतात. तर असे बोंबील आता झालेत पटापट.
तर आत्ता बसले मी, सगळं झालं, भाकरी, बोंबील यांना आणि दिवाबत्ती सुद्धा केली आणि आता बसले, जरा आराम करते. कंबर तर दुखायला लागलं माझं. लगातार 1-1.5 तास उभी होते मी. आणि गौरांचा एवढा पसारा येत बघ, पुरा रूमभर खेळणे करतोय, सगळे उचलायला लागतात. अभ्यास करायचा आहे आता, थोडासा आराम करते, फोनमध्ये बघते आणि मग अभ्यास घेते त्याचा. दोनच दिल्या
हा बनत.
आणि पप्पाला
मी फाय मी ना फाय वर्षाचं, मी ना 5 वर्षाचं झालंय ना, मला ना फाय पेन्सिल.
पप्पी दे.
पप्पाला दे. किती देते पप्पाला बघू हा, आणि मग मला. अगं एकच. अरे अरे
<laughs>
ऐ केसांना देते का?
इकडं.
घाम आहे तिकडं.
इकडं.
अरे बाबा, अरे बाबा.
तिला दे.
मानवंती कर.
चावा घे ना तिथं.
ओ बाप्पा, मी आता ना 5 वर्षाचा झाला, 5
बाप्पा
हा का?
5 वर्षाचा, 5 इयर्सचा आणि 5 वर्षाचा असं.
वर्षाचा.
चला गौरांशला गोष्ट पाठ करायची आहे.
Hello guys, how are you?
आनंदी कावळा अशी गोष्टीचं नाव आहे, ते गोष्ट
आज हम करने वाले बम पार्टी. बम बम, अरे बम, अरे बम, अरे बम.
पाठ करायचं. आज काकाचा बर्थडे आहे. काकाला बोला हॅपी बर्थडे काका.
हॅपी बर्थडे छरिया, हॅपी बर्थडे छुपली काका,
चप्पटी रो काका. चला.
हॅपी बर्थडे पाडामॅन छुप पाडामॅन काका. आले आले.
काय आहे गौरांग?
मामा, तुला बर्थडे आणला ना?
अरे तू हे कर आता. आता पहिल्यासारखी एवढी एक्साइटमेंट नाही आहे बड्डेची. माझ्या स्वतःच्या नाही आहे. माझा सुद्धा आता येणार आहे बड्डे 14 तारखेला. आजची 12 तारीख, उद्या 13 आणि 14.
मम्मा, माझा बर्थडे कधी येणार आहे?
मला वाटतं संडेला आलाय.
ए, माझा बर्थडे कधी?
हा तुझा जानेवारीमध्ये.
बोल, गौरवच्या जानेवारीमध्ये.
गौरांचा बड्डे जानेवारी महिन्यात आहे.
आणि पप्पाचं सांग.
पप्पाचं तू सांग
पप्पाचा बर्थडे, पप्पाचा बर्थडे सुपर डीला आहे.
का. ए
Hello hello guys, sorry guys, sorry guys, आज हम करने वाले हैं hero party, hero party, hero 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 party.
8 मे, 8 मेला असतोय पप्पाचा बर्थडे. hero party खाली बस, गोष्ट पाठ करायची. चल बस.
आज
पहिल्यासारखी एवढं करायचं वाटत नाही का बर्थडे केला पाहिजे, काय केला पाहिजे.
हम करने वाले हैं Super hero party.
आम्हाला चुबले पाणी आता चलो.
चला चला चला, गोष्ट पाठ करून घ्या. नुसतं पप्पा जरासं बोलले का गौरांच्या बरोबर red light इथं असतोय ना, ती बरोबर रेड अशी आ, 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 आ चालू होते आणि लगेच राग येतो आम्हाला बघा.
Superman green, Superman green, Superman green.
खूप सारा राग येते आम्हाला. पप्पा ओरडले का खूप राग येतो, खरोखर रेड लाईटच चालू होते.
म्हणाले याच्या बर्थडेला ना आपण डोरेमॉनचा केक आणूया.
आता
डोरेमॉन
आता मस्का बॉलीत चालले पप्पाच.
सुपरमॅनचा कुठला वाला केक पाहिजे? दाखव बघू कसा आहे तो. कशात लागतो? कोण आत्या?
पप्पाच्या फोन मध्ये पण आहे,
कोण आत्या?
पप्पाच्या फोन मध्ये पण
इकडे मला सांग पहिले इकडे.
झालं झालं. ग्रीन लाईट आली का?
हा.
आ गौरांश, गौरांश ग्रीन लाईट आली का?
कुठला वाला केक आणायचा बाळा? सुपरमॅनचा केक आणायचा.
हळूहळू घेऊन जातो माझे
काय
हळू हळू ग्रीन लाईट होते.
हॅलो हॅलो, मगाशी लय रेड होती, मगाशी लय रेड होती.
मला वाटते ना.
हा?
पप्पू नको आता, कुठं नाही
मग काय बोलतात पप्पा? पकवू नको बोलताय. हा पकवतोय तू?
ना बाबू, तुला मम्मी आवडते का पप्पा?
पप्पा कोण आवडताय? वा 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 बेटा वा, तूने तो मौज कर दी. वाह बेटा वाह,
कोण आहे?
कोण आहे? थांब रे, थांब थांब थांब. किडा अरे कुठं घालवलास तू?
याद रखूंगा मैं.
सोना आहे माझा.
पप्पा आवडत ना, आता बघते ना.
सुपरमॅनचा केक आणायचा.
त्याच्यामध्ये ना एक सुपरमॅन आणि एक स्पायडरमॅन. स्पायडरमॅनच्या खाली जायला ते सुपरमॅनच्या हातात तो सुपरमॅनचा आहे स्पायडरमॅन आणि ना त्याच्यावर लिहिलं होतं हॅपी बर्थडेचं.
त्याला स्पायडरमॅन नुसतं स्पायडर का सुपर?
त्याच्यावर सुपरमॅनचा केक त्याच्यावर स्पायडरमॅन येतो, लेट येतो आणि ना त्याच्यावर क्रीम टाकलेली येते आणि एक चॉकलेट येतो फूलसारखा फुलसारखा ठेवून केला जातो फुल.
हा
आणि ना त्याला मध्ये ना त्यांना काय
पप्पा लय घाबरतात गौरांश.
ए, मी घाबरत नाही तुला. मी घाबरतो? मी तुला घाबरतो नाही ना.
घाबरतो. जरा बोलला का गौरांची इथली रेड लाईट चालू झाली की लगे हे बाबू माझा, हा माझा बाबू.
मी का घाबरतो? ते जास्त येडपणा कराल तर मी कसा मारेन? Very dangerous. हिला विचारा मी कसा मारतो.
अरे अरे बाबा,
It's very dangerous. तुला कशी कुदवली होती त्या दिवशी?
हा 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 हा.
तेव्हा हात जोडते, माफ करा चुकी झाली.
अरे बाबा, अरे बाबा.
आहे ना? तू मम्मीला घाबरतो का पप्पाला घाबरतो रे? घाबरतो कोणाला तू? घाबरतो कोणाला?
कोणाला घाबरतो?
घाबरतो कोणाला सांग लवकर.
गाडी.
गाडी? अरे मम्माला घाबरतो का पप्पाला घाबरतो?
विषय पलटी, विषय पलटी कर, विषय पलटी करने का टॅलेंट.
सुपरमॅनला.
यांना सांग कोण तुला मम्मी आवडते का पप्पा आवडतो?
सांग लवकर. हा, घाबरतो कोणाला तू सांग, घाबरतो? हा हा हा.
भूताला नाही, मुंजाला.
म्हणजे 7:45 होते, भूक लागले मला.
पप्पा.
चला जेवायचं आता.
पप्पा,
आज आहे भाऊंचा बर्थडे आणि भाऊच इकडं चिकन फ्राय करतात. Happy birthday.
Thank you.
सगळ्यात लेट. आम्हाला रात्री आठवण आलेली, हे बोललेले भाऊंचा बर्थडे म्हणून, पण सगळ्यात लेट.
हा
कुठं चालले? आणि हे आहे चिकन फ्राय. आम्ही भाऊंनी त्यांच्याकडून आणले बिर्याणी. इकडं आमची खाऊन झालेली आहे, तर बाकीच्यांचं जेवायचं बाकी आहे. हे दोघं इकडं जेवलेले आहेत, हे आणि गौरांश.
छोट्या पोरीला खेळायला आहे
मी सुद्धा जेवले. आता बघू केक कापायचा संध्या नंतर थोड्या टायमात. भांडी वगैरे घासून घेते, अजून लोक जेवायचे बाकी आहेत.
हिला मी कुठून आहे तर तू बघ. संडेला नाही दिलं ते हेअर ऑइल वाले येणार आहेत. तुला आता अर्धा दिवस तिकडे.
बघूया. भांडे घासता घासता आईंच्या कपाचा हे तुटलं, तर बघूया त्यांना सांगते की माझ्याकडून तुटलं हो, मी आणून देणार आहे. माझा पण एक फुटला आहे ताईंकडून, तर मला पण एक आणायचा, एक आहे मला, पण अजून एक आणायचं आहे. त्यांना वाटलं साखर आहे. फुलं टाका, फुलं फुलं. गौरांश तिथं उभा राहा.
जा.
केक पडेल ना, नंतर तो करून दाखवतो ना.
मनाली पाटील तुम्हाला.
नीट राहा, नीट राहा.
त्याला पण लाव गं टिपा, ए आत्या. त्याला आत्या पण.
तसं नको बोलू गौरांश.
अरे कुठं बघतोय इकडं आणि
ए, तुला सांगितलं ऐकायला येत नाही काय?
Happy birthday to you. Happy birthday to you.
तुला हे नाही व्हॉट्सअपवरती टाक.
Birthday to you, go enjoy. Happy birthday to you. Ninja Hattori cake. Happy birthday to you. Happy birthday to you.
कापा.
चल काप, चल.
Happy birthday to you, Ninja Hattori cake.
Happy birthday to you Sai.
Happy birthday to you.
बोल भाऊ. Sai.
To you, happy birthday to you, happy birthday dear भाऊ, हॅपी बर्थडे टू you. वास ना का हात पण खातय.
अरे बस बस बस.
अरे अरे, अरे, तोंड बघ, तोंड बघ. काकाला भरव तू. ए
अरे तो बुजवून येलो.
हे दे, दे त्याला, त्याला बरोबर
जा भरवा गौरांश, काकाला भरव ये.
जरासा बरोबर त्याला.
काकांचं बरोबर.
काकाला भरव जा, तोंड धुवायला गेलेला. जा काकाला भरव जा, काकाला भरव.
बस बस, चला ठेवून द्या.
जरा तुम्हाला.
नाही, मला नको, नंतर खाईन मी.
ए वहिनीला बरोबर आहे सांग.
भरवतो जा.
Chocolate.
घे ना तिथे, घे प्लेटमध्ये आणि खा. खाली कशाला ठेवते?
थांबा थांबा. असंच राहू दे ना त्याच्यात काय.
हा.
माझं झालं जेवण, मी आता खाते केक.